गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के. शिर्केंनी वतनदारीसाठी गद्दारी केलीच हे चित्रपटातून दिसतं, पण शिर्केंच्या गद्दारीची खरी कहाणी काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना 6 मुली होत्या. त्यापैकी राजकुंवरबाई यांचा विवाह गणोजी शिर्के यांच्यासोबत झाला होता. तसेच गणोजी शिर्केंची बहीण जिवाबाई म्हणजे महाराणी येसुबाई त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या. याच गणोजी कान्होजींच्या वडिलांना पिलाजीराव शिर्केंना दाभोळचं वतन पाहिजे होतं, पण छत्रपती शिवाजी महाराज वतनदारी पद्धतीच्या विरोधात होते. कारण राजा आणि प्रजामधला थेट संबंध तुटतो, वतनदाराचा जास्त फायदा होतो आणि प्रजा मागे राहते. यामुळे शिवरायांनी शिर्केंना कधीच वतनदारी दिली नाही. महाराजांच्या निधनानंतर संभाजी महाराज सिंहासनावर आले. त्यांच्याकडून तरी वतन मिळेल या आशेनं शिर्के बंधूंनी त्यांना पाठिंबा दिला. 1682 मध्ये त्यांनी पुन्हा वतन मागितलं. शंभूराजांनी नकार दिला. या सगळ्याचा फायदा घेऊन मुघलांनी एक डाव आखला. ते सरळ शिर्केंना आपल्या बाजूने खेचू लागले. मग शिर्के